महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. येथे श्री तुकाराम महाराज, श्री ज्ञानेश्वर महाराज, श्री एकनाथ महाराज असे अनेक संत होऊन गेले. या संतांच्या प्रभावळीत शोभणारे असे एक संत आहेत, ते म्हणजे श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज. त्यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील गोंदवले बुद्रुक या छोट्या गावी झाला. महाराजांच्या जन्माने, वास्तव्याने व त्यांच्या समाधीस्थानामुळे हे गाव भारतामध्ये पुण्यक्षेत्र म्हणून प्रसिद्ध झाले आहे. तेथे त्यांची समाधी, निवासस्थान, त्यांनी स्थापन केलेले थोरले व धाकटे राम मंदिर, दत्त मंदिर, शनी मंदिर या वास्तू आहेत. तसेच तेथे अन्नछत्र व रुग्णालयही आहे. श्री महाराजांचे घराणे अतिशय सात्विक व धार्मिक होते. त्यांच्या घराण्यात पंढरीची भक्ती व वारी सात पिढ्यांपासून चालत आलेली होती. त्यांना थोडी शेती होती. ते शेतीचे काम करून कुलकर्णीपणाचे काम करीत. अशा या सात्विक व धार्मिक कुटुंबात श्री रावजी व सौ गीताबाई या दाम्पत्याच्या पोटी बुधवार माघ शुद्ध द्वादशी शके सतराशे सहासष्ट म्हणजे इसवी सन एकोणीस फेब्रुवारी अठराशे पंचेचाळीस रोजी सूर्योदयाच्या वेळी श्री महाराजांचा जन्म झाला. त्यामुळे त्यांचे आजोबा लिंगोपंत व आजी सौ राधाबाई यांना खूप आनंद झाला. बाळाचे नाव गणपती असे ठेवण्यात आले. हे बाळ गौरवर्णीय, आनंदी व गुटगुटीत होते. त्यामुळे ते लगेच सर्वप्रिय झाले. या बाळाचे मूळ नाव गणपती रावजी घुगरदरे असे होते. काही दिवसांनी बाळाच्या अंगचे अलौकिक गुण प्रकट होऊ लागले. हे बाळ एकपाठी होते. त्यास अन्नदानाविषयी खूप ओढ होती. तसेच त्यास दीनदुबळ्यांचा कळवळाही होता. तीव्र स्मरणशक्ती, चलाख बुद्धी, पुढारीपणा, निर्भयवृत्ती, एकांतप्रियता व रामनामाची आवड ही या बालकाची स्वभाव वैशिष्ट्ये होती. हे पाहून त्याचे आईवडील व आजी आजोबा धन्य धन्य झाले. पुढे या गणपतीची मुंज झाली. त्यानंतर त्याने उपाध्यायांकडून त्यांची सारी विद्या अगदी अल्पावधीत आत्मसात केली.
त्याची अध्यात्माची ओढ दिवसेंदिवस वाढतच होती. त्यामुळे वयाच्या नवव्या वर्षीच गणपतीने आपल्या दोन सोबत्यांसह घरातून पलायन केले, कारण गणपतीला गुरूंचा शोध घ्यायचा होता. पण गणपतीच्या घरच्यांनी लगेचच त्याचा शोध लावून त्याला परत घरी आणले. वयाच्या अकराव्या वर्षी गणपतीचा विवाह करण्यात आला. त्यानंतर काही दिवसातच त्याचे आजी व आजोबा हे दोघेही स्वर्गवासी झाले. गणपतीची गुरुभेटीची तळमळ दिवसेंदिवस वाढतच होती. त्याच्या मनात अत्यंत तीव्र अध्यात्मवृत्ती होती. अगदी लहानपणापासूनच त्याला आपल्या जीवित कार्याची स्पष्ट जाणीव होती. अखेर वयाच्या बाराव्या वर्षी आपल्या आईला किंचित अशी सूचना देऊन गणपतीने एके रात्री गुपचूप फक्त एका लंगोटीनिशी घर सोडले व गुरुशोधार्थ भारत भ्रमण सुरू केले. या भ्रमणात गणपती म्हणजेच श्री महाराजांनी त्या काळच्या बहुतेक संतांच्या भेटी घेतल्या. सांगली येथील साध्वी राधाबाई, मिरजेचे अण्णाबुवा, अक्कलकोटचे श्री स्वामी, दक्षिणेश्वरचे श्री रामकृष्ण परमहंस इत्यादींच्या त्यांनी भेटी घेतल्या. सर्व संतांनी त्यांना अतिप्रेमाने जवळ केले, पण तुझे गुरुपद माझ्याकडे नाही असे त्यांनी सांगितले. अखेर गोदातीरी श्री समर्थ संप्रदायी श्री रामकृष्ण यांनी दर्शन देऊन त्यांना नांदेडजवळील येहळे गावच्या श्री तुकाराम चैतन्यांकडे जाण्यास सांगितले. तेथे गेल्यावर श्री महाराजांना पूर्ण समाधान झाले. तेथे त्यांनी नऊ महिने अविरत अविश्रांत गुरुसेवा केली. गुरूंनी खडतर कसोट्या घेऊन त्यांची देहबुद्धी पूर्णपणे नष्ट झाल्याची खात्री करून घेतली. अखेर गुरूंनी संतुष्ट होऊन महाराजांवर अनुग्रह केला व महाराजांचे नाव ब्रह्मचैतन्य असे ठेवले. त्यांनी महाराजांना श्रीराम जय राम जय जय राम हा त्रयोदशाक्षरी म्हणजे तेरा अक्षरांचा मंत्र जपून रामोपासना करण्यास सांगितले आणि त्यांनी महाराजांना रामदासी दीक्षा दिली. मनासारखे सद्गुरू भेटल्यावर केवळ पंधराव्या वर्षी श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांनी गुरूंनी सांगितलेल्या मार्गाने जाऊन पूर्ण सिद्धावस्था प्राप्त करून घेतली.
आत्मज्ञान अंगी मुरवण्यासाठी दोन वर्षे नैमिषारण्यात आत्मचिंतनासाठी जावे आणि मुख्य तीर्थक्षेत्र करून मग घरी जावे, ही गुरु आज्ञा शिरसावंद्य करून ते निघाले. त्यानंतर तीर्थाटन करून ते नऊ वर्षांनी गोंदवल्यास जाऊन घरी प्रकट झाले. त्यामुळे घरातील सर्वांना खूप आनंद झाला. नऊ वर्ष आपली वाट पाहणाऱ्या पत्नीला ते तिच्या माहेराहून घेऊन आले. नंतर ते पत्नीसह परत गुरुदर्शनास गेले. मग महाराज व त्यांच्या पत्नीने सहा महिने नाशिकला वास्तव्य केले. तेथे महाराजांनी आपल्या पत्नीची नामस्मरणात व ध्यानधारणेत उत्कृष्ट तयारी करून घेतली. वर्षभरानंतर त्यांच्या पत्नीस पुत्ररत्न प्राप्त झाले. पण तो मुलगा लहानपणीच देवाघरी गेला. त्या पाठोपाठ महाराजांची पत्नीही वैकुंठवासी झाली. त्यानंतर काही काळाने आईच्या आग्रहास्तव महाराजांनी परत विवाह केला. त्यांची दुसरी पत्नी जन्मांध होती. त्यांना पुढे भक्तमंडळी आई साहेब असे म्हणू लागली. श्री महाराजांनी इसवी सन एकोणीसशे एक मध्ये मातोश्री गीताबाई व अनेक भक्तमंडळी यांच्यासह काशी यात्रेसाठी प्रयाण केले. त्यात त्रिस्थळी झाल्यानंतर गीताबाईंनी अयोध्येत आपला देह ठेवला. सोमवार मार्गशीर्ष कृष्ण दशमी शके अठराशे पस्तीस म्हणजे इसवी सन बावीस डिसेंबर एकोणीसशे तेरा या दिवशी पहाटे पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी जेथे नाम तेथे माझे प्राण ही सांभाळावी खूण हे शेवटचे शब्द उच्चारून या महापुरुषाने आपला देह ठेवला. जगाला प्रकाश देणारा भौतिक सूर्य पूर्वेकडे वर येऊ पाहत असताना गोंदवल्याचा हा अध्यात्म सूर्य मावळला. श्री महाराजांचे कार्य. श्री महाराजांनी श्रीरामनामाचा प्रसार करण्याचे व सामान्य प्रापंचिकांना पेलेल असा परमार्थ मार्ग दाखवण्याचे कार्य जोराने केले. सदाचार, नामस्मरण, सगुणोपासना, अन्नदान आणि सर्वांबद्दल प्रेमभाव यावर त्यांचा विशेष भर होता.
सन अठराशे नव्वद पासून श्री महाराजांचे वास्तव्य प्रामुख्याने गोंदवले येथेच राहिले. त्यांच्याकडे येणाऱ्यांची व राहणाऱ्यांची संख्या खूपच वाढली. या सर्वांना सगुणोपासनेला व सेवेला एक केंद्रस्थान असावे या हेतूने त्यांनी आपल्या वाड्यातच श्रीराम, सीता व लक्ष्मण तसेच मारुती यांची स्थापना केली. पुढे भक्तमंडळींची संख्या आणखी वाढत गेल्यावर त्यांनी गावातच आणखी एक राम मंदिर, एक शनी मंदिर, एक दत्त मंदिर व एक धर्मशाळा बांधून निवासाची सोय वाढवली. शिवाय जागोजागी उपासना वाढावी या हेतूने भक्तांना प्रेरित करून अन्य कित्येक गावी राम मंदिरांची स्थापना केली. गोंदवलेकर महाराजांनी असंख्य लोकांना व्यसने, दुराचरण, दुराभिमान, संसारचिंता यापासून सोडवले. कौटुंबिक कलह मिटवून अनेकांचे संसार सुखाचे केले. त्यासाठी त्यांनी व्यक्तिगत उपदेश, प्रवचन, भजन व कीर्तन यांचा उपयोग केला. त्यांचा लोकसंग्रह फार मोठा होता. त्यांनी गोरगरिबांना आधार दिला. इसवी सन अठराशे शहात्तर ते अठराशे शहाण्णव मध्ये पडलेल्या भीषण दुष्काळात श्री महाराजांनी आपल्या शेतावरच नाममात्र काम देऊन हजारो लोकांना अन्न पुरवले व त्यांना उपासमारीपासून वाचवले. त्यांनी गरिबांना व वृद्धांना मोफत अन्नदान केले. तेव्हा म्हसवड गावात जनावरांचा बाजार भरत असे. महाराजांनी तेथील कसायांकडून गायी विकत घेऊन त्यांना जीवदान दिले. त्या गायींवर अपत्यवत प्रेम केले. त्यांच्यासाठी गोशाळा बांधली. श्री महाराजांनी स्वदेशी चळवळीला अनुकूल स्वदेशी साखर निर्मितीचा कारखाना काढला. त्यांनी तीन वेळा भारतयात्रा केली. श्री महाराजांनी गोरक्षण, अन्नदान, भावी काळात मार्गदर्शक ठरतील असे उद्योग, वैदिक अनुष्ठाने, नामजप, भजन सप्ताह व तीर्थयात्रा करून प्रापंचिकांना परमार्थाला लावले. त्यांनी आधुनिक सुशिक्षितांमधील अश्रद्धा घालवून त्यांच्यामध्येही धर्माबद्दल व भक्तीबद्दल आदर उत्पन्न करून धर्मजागृती केली. नामस्मरण हे सर्वश्रेष्ठ साधन आहे असे त्यांनी कळकळीने व सर्वांच्या बुद्धीला पटेल अशा रीतीने सांगितले. वासनारहित झालेल्या श्री महाराजांकडून अनेक चमत्कार घडले हे खरे असले तरी पापी लोकांना त्यांनी सन्मार्गाला लावले हा त्यांचा सर्वात मोठा चमत्कार म्हणता येईल.
लोकांना नामस्मरणाच्या मार्गाला लावून प्रपंच व परमार्थ यांचे मधुर मिलन कसे करावे हे शिकवण्यासाठी श्री महाराजांनी आमरण खटाटोप केला. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा शिष्य परिवार सर्वदूर पसरलेला आहे. त्यापैकी त्यांचे काही शिष्य पुढीलप्रमाणे: श्री ब्रह्मानंद, आनंदसागर, श्री रामानंद महाराज, डॉक्टर कुर्तकोटी, भाऊसाहेब केतकर, तात्यासाहेब केतकर व प्राध्यापक के बी बेलसरे. एके ठिकाणी श्री महाराज म्हणतात, गोंदवल्याला आल्यावर रामाजवळ जाऊन तुम्ही एकच मागा, रामा तुझे प्रेम आम्हाला दे. मग तुम्ही मागाल ते तो खात्रीने तुम्हाला देईल, यावर विश्वास ठेवा. तो यासाठीच इथे उभा आहे. रामाची भक्ती करण्याने आपला संसार आपल्याला कल्पनाही करता येणार नाही इतका सुखाचा होईल. कोणत्याही परिस्थितीत नामाला सोडू नका. भगवंताच्या नामानेच त्याचा सहवास घडेल व त्याचे प्रेम उत्पन्न होईल. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. कथा आवडल्यास कथेला लाईक व शेअर करा. तुमच्या कॉमेंट पण लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा. माझ्या अशाच सुंदर कथांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या कथा पण जरूर ऐका. तर परत भेटूया पुढील शनिवारी एका नव्या कोऱ्या कथेसह. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा, वेगवेगळ्या विषयांवरील सुंदर कथा ऐकत रहा. धन्यवाद.